सोयाबीन उत्पादकांसाठी प्रति हेक्टर 5000 रुपये 12 जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथे जमा करू, अशी घोषणा महत्त्वाची त्यांनी इथे केलेली आहे. त्याचबरोबर कापूस उत्पादकांसाठी 4000 कोटी अशी घोषणा धनंजय मुंडे यांनी इथे अहमदपूरमध्ये इथे केलेली आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या आहे शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, विदर्भामध्ये गारपिटीचा अंदाज इथे वर्तवण्यात आला आहे. राज्यामधील विविध भागामध्ये इथे पुढील 5 दिवसांचा अंदाज इथे वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाने राज्यामधील काही ठिकाणी गारपीट तर काही ठिकाणी वादळी पावसाचा इथे अंदाज जो आहे तिथे वर्तवण्यात आलेला आहे. मित्रांनो, गोंदिया, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी गारपिटीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच परभणी, बीड, हिंगोली, नांदेड आणि लातूर, धाराशिव, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज इथे हवामान विभागानं वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, उद्या अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह इथे गारपीट आणि वादळी पावसाचा अंदाज इथे वर्तवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज इथे वर्तवण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे कांद्यासंदर्भात. कांदा पुन्हा इथे गडगडला आहे. रबी उन्हाळ कांदा दरामध्ये इथे क्विंटल मागे 400 ते 550 रुपयामध्ये इथे वाढ दिसून आली होती, परंतु ही वाढ एका दिवसापुरतीच होती. शेतकरी मित्रांनो, ही वाढ पर जी भाव 2400 ते 2500 रुपयांपर्यंत गेले होते ते इथे परत आता इथे 1500 ते 1600 रुपयांवर इथे आलेले आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, 64,000 रुपये ही निर्यात शुल्क, निर्यात मूल्य शासनाने लावलेलं आहे. $550 निर्यात मूल्य, निर्यात शुल्क आणि $550 निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क हे जे लावलेलं आहे, त्यामुळे 64,200 रुपये इतका खर्च निर्यातदारांना इथे द्यावा लागत आहे. त्याचबरोबर त्यांना निर्यातीचा खर्चसुद्धा इथे करावा लागत आहे. त्यामुळं कांद्याचे जे बाजारभाव आहेत ते पडून आहेत. हे 64,000 निर्यात शुल्क लावल्यामुळं निर्यात जी आहे ती कांद्याची इथे मोठ्या प्रमाणात होत नाही आहे, त्यामुळेच हे कांद्याचे बाजारभाव तिथे कमी झालेले आहेत. मित्रांनो, पुढील महत्त्वाची बातमी, सोयाबीन बियाणे दरामध्ये ते कंपनीकडून मोठी वाढ करण्यात आली. आगामी खरीप हंगामासाठी बियाणांची प्लेसमेंट नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली असून यावर्षी काही खाजगी बियाणे कंपन्यांनी इथे मागणी असलेल्या सोयाबीन बियाणांचे दर अव्वाचे सव्वा इथे वाढवले आहे. मित्रांनो, पुढील महिन्यात खरीप हंगामाला इथे सुरू होत असल्याने बाजारपेठेमध्ये अक्षय तृतीयेपासून इथे उलाढाल सुरू होणार आहे. यासाठी विविध बियाणे कंपन्यांनी इथे बुकिंग प्रक्रिया सुरू केलेली आहेत. आता बियाण्यांचे दर बाहेर या भागात एका कंपनीने 23 किलो वजनाच्या बॅगेची किंमत तब्बल 4150 रुपये इथे काढली आहे. तर दुसरे एक वाण 25 किलो बॅगेमध्ये 3450 रुपयांना इथे होलसेल 3450 रुपयांना होलसेल विकल्या जात आहे. 300 ते 600 रुपयांमध्ये ते वाढ झाल्याची विक्रेत्यांकडून इथे सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील महत्त्वाची बातमी आहे कांद्याच्या निर्यात बंदीच्या निर्यातीसंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, 4 दिवसापासून कांद्याची जी निर्यात आहे तिथे निर्णय झाला आहे, पण निर्यात जी आहे ते होत नाही आहे. कांदा निर्यात शुल्काने इथे गोंधळाने ते कंटेनर जे आहे ते खोळंबले आहे. 4 मे रोजी इथे कांद्याची निर्यातीची अधिसूचना निघाल्यानंतर चारून सुद्धा निर्यात प्रक्रिया इथे अजून अडचणीत आहे. केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाची असलेली इंडियन कस्टम EDI प्रणाली अद्ययावत होऊ न शकल्याने आलेला आहे. परिणामी 400हून अधिक कंटेनर इथे खोळंबले आहेत. अखेर मित्रांनो, कापसाचे जे बाजारभाव आहे ते 7100 रुपये ते 7500 रुपयांच्या दरम्यान इथे कापूस जो आहे तो इथे विकला जात आहे. मित्रांनो, त्याचबरोबर मक्याचा जो बाजारभाव आहे तो तिथे चांगला उठावत आहे. मक्याला 2000 ते 2300 रुपयांच्या दरम्यान इथे भाव मिळत असल्याचं ते व्यापारी सांगत आहे. मक्याची भावाची स्थिती आणखी काही दिवस अशीच राहू शकते असा मका बाजारातील अभ्यासकांनी अंदाज व्यक्त केला. टोमॅटोचे बाजारभाव 1200 रुपयांच्या दरम्यान इथे आहेत. आता राज्य सरकारकडून एक महत्त्वाची इथे घोषणा जी आहे ते करण्यात आली. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सोयाबीन उत्पादकांना एक खुशखबर दिली. त्यांच्या प्रचाराचा एक भाग म्हणून भाजपचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांनी अहमदपूरला भेट घेऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचे आश्वासन दिले होते. तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्र्यांनी थेट इथे तारीख जाहीर केल्याने प्रतिउत्तरावर काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. मंत्री मुंडे यांनी 50,000 रुपये देण्याची इथे घोषणा केली आहे. त्यासोबतच सोयाबीन उत्पादकांसाठी प्रति हेक्टर 5,000 रुपये हे 12 जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणे अपेक्षित आहे. शेतकरी मित्रांनो, याच महत्त्वाच्या अपडेट होत्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.